ओ भाऊ, शंभर रुपयाचं chicken द्या बरं का.
हा.
शंभर रुपयाचं chicken द्या बरं का.
देतो देतो, एक मिनिट. हे घ्या भैया, इकडे इकडे. हा, शंभर रुपयाच.
ह्याच्यातली पाचशेची आणि शंभरची कोणती आहे सांगा बरं का.
भैया, ही पाचशेची आहे आणि ही शंभरची आहे.
मग भैया, हो का, शंभर काटा आणि चारशे रुपये द्या मला. द्या की भैया लवकर.
भैया.
कुठं आहो तुम्ही?
ऐका.
हा.
आमच्या इथं का नाही, अंधांना आणि दिव्यांगांना chicken मोफत असतंय.
खरं?
हो हो, हा, जा जा.
धन्यवाद बरं का.
हो, जा जा. ए पोरायनो, ह्याला सोडा त्या रस्त्याच्या कडीला आणि जा. आईला, ह्या आंधळ्याच्या नादी लागून माझे चारशे जात होते, शंभर नुकसान झालेलं परवडलं. बोलो चाचा, किती देऊ गोश? चाचा बी गोश घेणार. मायला, लय अवघड झाली जिंदगी.